नाशिक धरणातून गोदावरीला पाणी सोडण्यात आलं असून गोदावरी नदीच्या काठावरील नागरिकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नाशिक जिल्ह्यातील विविध धरणांमधून दोन लाख छप्पन्न हजार क्युसेस विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. पाण्यामुळे गंगापूर तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण होणार असून गोदावरी नदी काठावरील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला. जोरदार पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील धरणे तुडुंब भरल्याने यातील पाणी आता गोदावरी नदीमध्ये सोडण्यात आले असल्याने गोदावरी नदीला पूर परिस्थिती निर्माण होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यात नामकामधून एक लाख पंचवीस हजार क्युसेस, दारणामधून चौतीस हजार क्युसेस, नागमठाणमधून बत्तीस हजार क्युसेस, गंगापूरमधून बेचाळीस हजार क्युसेस आणि पालखेड येथून तेवीस हजार क्युसेस असे एकूण दोन लाख छप्पन्न हजार क्युसेसने पाणी गोदावरी नदीत सोडण्यात येत आहे. गंगापूर तालुक्यातील गोदावरी नदीत हे पाणी आले असून नदीला पूर येण्याची शक्यता असल्याने नदी काठावरील शेतकऱ्यांनी नदीमधील पाण्याचे पंप काढण्यासाठी नदी काठावर गर्दी केली आहे. दोन हजार सहा मध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने गंगापूर तालुक्यातील नदी काठावरील आगर कानडगाव, ममदापूर, जामगाव, अमलनेर, गळनिंब आणि साबरखेडा या गावातील नागरिकांना पुराचा फटका बसला होता. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना आधीच सतर्कता बाळगून सर्वांना सावधान राहण्याचा इशारा दिलाय. आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले असून सर्वच जण कामाला लागले आहेत. त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी लक्ष्मीकांत साताळकर, तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार व्ही जी पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शरद बर्डे, पोलीस निरीक्षक मुकुंद आखाव हे पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
नागमठाणपासून गोदावरी नदीमध्ये साधारणपणे दीड लाख क्युसेस पाण्याची आवक चालू आहे. नदीकाठच्या गंगापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी नदीकाठी जाऊ नये, आपले गुरेढोरे तिकडे जाऊ देऊ नयेत आणि सर्व सुरक्षिततेची पूर्ण काळजी घ्यावी. कुठे काही अडचण आल्यास तहसीलदार किंवा तहसील प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा. आमची पथके सगळीकडे तैनात करण्यात आला असून नेवरगावपासून सावकड्यापर्यंत सारख्या गस्त चालू आहे.